नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पंचांग म्हणजे काय आणि पंचांग आपण काय पाहतो, पंचांगामध्ये काय असतं किंवा आपली कुंडली स्वतःची कशा प्रकारे पाहू शकतो, यासाठी आपण ही पूर्ण सिरीज आजपासनं सुरू करणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये आपण जर ज्योतिष्य शिकायचे असेल तर नक्कीच सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे. आणि कोणताही ग्रह जर गोचरीने बदलत असेल तर त्यानुसार आपल्या राशीला, एखाद्या व्यक्तींना, एखाद्या कुंडलीनुसार कशा प्रकारे फळ मिळू शकते हे सर्व काही आपल्याला जाणून घ्यायचे असेल, म्हणजेच की एखादी घटना ही आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे घडणार आहे, आजचा दिवस आपल्यासाठी कसा आहे आणि येणारा जो काळ आहे, फ्युचर आहे, ते कशा प्रकारे आपण प्रेडिक्ट करू शकतो, ही घटना कशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये, दुसऱ्यांच्या जीवनामध्ये कशा प्रकारे घडू शकते, हे सर्व काही पाहण्यासाठी आपण नक्कीच ही पूर्ण सिरीज पाहावी, शिकावी आणि आपण ज्योतिष्य पाहिल्यानंतर आपल्याला नक्कीच समजेल की आपण भविष्यामध्ये होणाऱ्या घटना नक्कीच जाणून घेऊ शकतो त्या आपण आधीच. तर नक्कीच आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे व्हिडिओ नक्कीच पहा. तर या व्हिडिओमध्ये आपण पहिला व्हिडिओ आहे, यामध्ये आपण पंचांग पाहणार आहोत. पूर्ण ज्योतिष शिकण्यापूर्वी पंचांग पाहिल्या जाते, म्हणजेच की पंचांग तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या 5 अंगांनी बनणारे हे पंचांग अत्यंत महत्त्वाचे आहे. तर हे पंचांग आपण पाहत असताना सर्वात प्रथम हे तिथीने बनते. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण. यामध्ये तिथी सर्वात महत्त्वाची आहे. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष या दोन पक्ष असतात आणि यामध्ये अमावस्या संपल्यानंतर प्रतिपदेपासून ते पौर्णिमेपर्यंत जे आहे ते शुक्ल पक्ष असतो आणि पौर्णिमानंतर झाल्यानंतर प्रतिपदा ते अमावस्यापर्यंत कृष्ण पक्ष असतो. यालाच शुक्ल पक्षाला शुद्ध पक्ष असे म्हणतात आणि कृष्ण पक्षाला वद्य पक्ष असे म्हणतात. या प्रकारे हे दोन पक्ष आहेत. तिथी आहेत प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा आणि अमावस्या या प्रकारे तिथी आहेत. तर ही तिथी झाली. त्यानंतर वार, 7 वार आहेत. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. या प्रकारे हे 7 वार आपल्याला या पंचांगामध्ये दिलेले असतात. त्यानंतर आहे तर नंतर येतं नक्षत्र. न शरती तथा हा नक्षत्र, म्हणजेच की नक्षत्र हे आकाशमालेतील क्रांतिवृत्त म्हणजेच की 360 अंशाचा जो गोलाकार भ्रमण मार्ग आहे ग्रहांचा, त्या ग्रहांच्या मार्गाला क्रांतिवृत्त असे म्हणतात. तो 360 अंशाचा आहे. त्यामधील जो आहे तो 27 त्याचे भाग केलेले आहेत, त्याला आपण नक्षत्र असे नाव दिलेले आहे. त्यांची वेगवेगळी नावे आहेत. अश्विनी, भरणी, कृत्तिका, मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती. आणि 28वे नक्षत्र म्हणजेच की अभिजित नक्षत्र. या प्रकारे आपण 27 नक्षत्रांचे भाग केलेले आहेत. या 27 नक्षत्रांमध्ये 9 चरण असतात. एक चरण हे 13 अंश 30 कलेचे असते. तर यानुसार आपण या 27 नक्षत्रांमध्ये 9 भाग केलेले आहेत. एक भाग हा एका नावाने उच्चारला जातो, ज्यावरून आपल्याला आपले जन्मनाव कळते. जसे की चू, चे, चो, ला, अश्विनी हे 4 चरणांनी एक नक्षत्र बनले आणि 9 चरणांनी एक राशी बनली, म्हणजेच की 30 अंशाची एक राशी. यामध्ये एका राशीमध्ये 2.5 नक्षत्र येतात आणि 9 चरण येतात एका राशीमध्ये. तर एक चरण हे 13 अंश 20 कलेचे आहे. तर पूर्ण राशी ही 30 अंशाची झाली. तर 27 भाग, त्यामध्ये एक एक चरणाचा 30 अंश 20 कलेचं चरण आणि 30 अंशाची राशी, अशा 12 राशी. अशा प्रकारे आपली आकाशमालेतील जी अवकडा चक्रातील जी भ्रमण क्रांतिवृत्ताची बनवलेली आहे त्या प्रकारे आहे. तर यामध्येच योग आहेत. योग हे 27 योग आहेत. त्यानंतर 11 करण आहेत. रात्रीकरण आणि दिवाकरण असे 2 वेगवेगळे करण एका दिवसामध्ये असतात. या प्रकारे आपण तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या 5 अंगांनी मिळून आपले पंचांग बनते. तर हे पंचांग आपल्याला कशासाठी वापरले जाते? आजची तिथी कोणती आहे, आपली जी हिंदू गणना आहे त्यानुसार पाहणे हे तिथी, महिना म्हणजेच की मास आणि त्यासोबतच तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या सर्व काही आपल्याला ही माहिती या पंचांगामध्ये दिलेली असते.
तर या पंचांगावरून आपला आजचा दिवस आणि त्यासोबतच कोणते ग्रह कोणत्या राशीमधून कोणत्या नक्षत्रामधून भ्रमण करत आहेत ते पण याच पंचांगामध्ये आपल्याला दिलेलं असतं. त्यासोबतच या पंचांगामध्ये सूर्य उदय आणि सूर्य अस्त आणि त्यासोबतच कोणता सण आहे, वार आहे, कोणताही असो, जसे की पारसी, हिंदू, मुस्लिम जो सण आहे तो सणसुद्धा या पंचांगामध्ये आपल्याला दिलेला असतो. त्यासोबतच आपण या पंचांगामध्ये पाहत असतो की कोणते मुहूर्त आपल्याला दिलेले असते, जसे की लग्नाचे मुहूर्त, विवाहाचे मुहूर्त, त्यासोबत वास्तुशांतीचे मुहूर्त, जावळं काढण्याचे मुहूर्त, या प्रकारे आपल्याला वेगवेगळे मुहूर्त दिलेले असतात. शुभ दिवस, अशुभ दिवस दिलेला असतो. तर तो अशुभ दिवस, शुभ दिवस या नक्षत्र, वार, तिथी यावरूनच आलेला असतो. जर आपण जसे म्हणतो की अमावस्याचा दिवस जो आहे तो अशुभ दिवस आहे, तर तो या ठिकाणी आपल्याला समजून येतो. अशा प्रकारे योग आहेत, काही काही नक्षत्र आहेत ते अशुभ असतात, तर त्यानुसार ते आपल्याला दिलेले या पंचांगामध्ये असते. तर हे पंचांग आपण पाहत असतो. तर याच पंचांगावरून आपली लग्न कुंडली, जन्मकुंडली बनत असते. म्हणजेच की ज्या वेळेला बालकाचा जन्म झाला त्या बालकाच्या जन्माच्या वेळेस कोणती तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण होते आणि ते कोणत्या स्थानामधून चंद्र भ्रमण करत आहे, सूर्य भ्रमण करत आहे, सर्व नवग्रह भ्रमण करत आहेत, हे आपल्याला या पंचांगामधूनच समजते. जसे की बालकाचे नाव काढण्यासाठी आपण चंद्राचे भ्रमण पाहतो. चंद्र हा कोणत्या स्थानामध्ये आहे, जसे की चंद्र हा पहिल्या स्थानामध्ये मेष राशीला अश्विनी नक्षत्रामध्ये कोणत्या चरणावरती, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या यावरून आपल्याला नाव कळते. जसे की या ठिकाणी आपल्या पहिल्या चरणात असेल तर चू हे नाव कळते. मेष राशीमध्ये अश्विनी नक्षत्रामध्ये पहिल्या चरणावरती आहे तर त्याचे जन्म नाव हे चू यावरून येते. पहिले अक्षर हे चू, बाकी आपण त्यानुसार जुळवू शकता. या प्रकारे आपल्याला त्या बालकाचा जन्म नाव हे कळते. त्यानंतर त्याची तिथी कोणती आहे, कोणत्या वारावरती जन्मलेला आहे. वार हा उदयतो वारहा म्हणजेच की सूर्याच्या उदयाच्या वेळेस हा वार सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी सूर्य उदयाच्या वेळेस तो वार संपून दुसरा वार सुरू होतो. या प्रकारे आपली कालगणना आहे. जे इंग्लिश वर्ष आहे किंवा इंग्लिश कॅलेंडर आहे त्यानुसार रात्री 12 वाजता जे आहे तो वार संपतो, परंतु आपले हिंदू कॅलेंडर हे सूर्य उदयापासून वार सुरू होतो आणि सूर्य उदयापर्यंत तो वार असतो. या प्रकारे आपल्याला हा वाराची गणना करायची आहे. जसे की रात्री 12 वाजता फक्त आपली तिथी संपू शकते किंवा दिनांक संपू शकतो.